जय भीम. आज आष्टी परतूर तालुका या ठिकाणी आष्टी पोलीस स्टेशनला सर्व समाज बांधवांच्या वतीने सर्व पक्षीय निवेदन देण्यात आलेलं आहे. काल परभणी या ठिकाणी जी दुर्दैवी घटना घडली आहे, भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या पुतळ्याला जे बाबासाहेब आंबेडकरांनी हाती घेतलेलं पुस्तक आहे संविधानाचं, त्या पुस्तकाची नासधूस करण्यात आलेली आहे. त्याच निषेधार्थ आज परतूर तालुका आष्टी येथील सर्व समाजाच्या वतीने, सर्व पक्षाच्या वतीने मुख्यमंत्री आणि गृहमंत्र्याला निवेदन सादर करण्यात येत आहे. आणि याचबरोबर तो जो विकृती बुद्धीचा व्यक्ती आहे, त्याने जी ही घटना घडवून आणलेली आहे, खरोखरच तो मनोरुग्ण आहे का, खरोखरच त्याला काही कळत नाही का, याचा तपास पोलीस यंत्रणेने केला पाहिजे, शासनाने केला पाहिजे. त्याचबरोबर जो व्यक्ती आहे त्याने ही कृत्य